जापुर शहर के अंदर धरने आंदोलन लिया गया इसका मकसद ये है कि भाजपा सरकार ने 11 2014 से लेकर 2024 तक हमेशा ऐसे नित नए कानून जो है लोगों के ऊपर लागू किए हैं जिसकी वजह से उनके ऊपर ज़्यादती होती हुई नज़र आती है खूस आज का ये मामला वक्फ बिल के ऊपर कि इन्होंने इस बिल को पास करके एक समाज के ऊपर जुल्म और ज़्यादती का मामला किया है और इस तरह की ज्यादती करके उनको जो है दुख और मुसीबत के अंदर उन्होंने डाला है जिसकी वजह से पूरे हिंदुस्तान भर के अंदर लोग जो है धरने और एहतजाज करने पर मजबूर हो गए हैं ये सरकार को समझना चाहिए कि हमारी सरकार के जमाने के अंदर लोगों को सुकून मिलना चाहिए अमन मिलना चाहिए शांति मिलना चाहिए और ये तो बातें दूर की रही लोग रोड पर आ रहे हैं और एहतजाज कर रहे हैं और इस तरह से जो है धरने करने पर मजबूर हो रहे हैं इसलिए हम हुकूमत को ये मैसेज देना चाहते हैं कि आपका ये बिल पास किया हुआ ये रद्द करने में आ जाए अगर आप इसे रद्द नहीं करते हैं तो हम इसी तरह एहतजाज जारी रखेंगे और कानून के दायरे में रहते हुए जितनी मुमकिन हो कोशिश हम करते रहेंगे वो सुधारणा कायदा देशात संसदे ने लोकसभा ने राज्यसभा मध्य पास करूँ त्याचा अध्यादेशसुद्धा निघालेला आहे हा जो वफ कायदा आहे आहे हा ह्या देशातील राहणाऱ्या तीस पस्तीस कोटी मुस्लिम समाजाच्या विरुद्धच आहे मुस्लिम समाजामध्ये या कायद्याला मान्यता नाही म्हणूनच काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत या कायद्याच्या विरोधात लोक रस्त्यावर उतरलेले आहेत एक शांततेच्या मार्गाने आम्ही आज पूर्ण जिल्ह्यामध्ये शुक्रवारी पूर्ण जिल्ह्यामध्ये धरणे आंदोलन हा कार्यक्रम आयोजित करून प्रत्येक तालुक्यामध्ये धरणेला आंदोलन घेऊन या कायद्याला आम्ही विरोध करीत हो। आहोत आणि हा कायदा जो आहे तो सरासर घटनेच्या कलम चौदा पंधरा प पंचवीस सव्वीस व एकोणतीस या आम्हाला घटनेने दिलेल्या मूलभूत अधिकारावरच ह्या हो कायद्यामुळे म गदा येत आहे आणि त्याच्यामुळं आम्ही हा या कायद्याला आमच्या जे वरिष्ठ लोक आहेत त्यांनीसुद्धा सुप्रीम कोर्टामध्ये जवळजवळ पंधरा याचिका दाखल करून या कायद्याला चॅलेंज केलेलं आहे आणि येत्या स सहा सात दिवसात त्याला सुप्रीम कोर्टामध्ये सर्क्युलेशन मिळून या कायद्याच्या जे म प्रोविजन्स आहेत त्याची धज्जी उडवली जाईल व आम्हाला विश्वास आहे की सुप्रीम कोर्टामध्येच आम्हाला याबद्दल पूर्ण न्याय मिळेल जर आम्हाला सुप्रीम कोर्टामध्ये आम याबद्दल न्याय मिळाला नाही तर आम्ही रस्त्यावर उतरून या कायद्याला विरोध करून हा कायदा परत घेण्यासाठी आमची लढाई ही शेवटपर्यंत चालू होईल चालू राहील असा निर्धार सर्व आम्ही जा सर्व जाती धर्माच्या लोकांनी आम्ही ठरवलेला आहे आणि हा लढा आम्ही कायम चालू ठेवणार आहोत लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये बफ बिल जे पास केलं आहे ते अवैधरित्या अन आन, अनधिकृतरित्या एकदम घाई गडबडीत पास केलेलं बिल आहे त्यासाठी उस्मानाबाद जिल्ह्यातलं सर्व मुस्लिम बांधव बहुजन बांधव या आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून या बिलाला प्रचंड प्रमाणामध्ये विरोध आहे मुस्लिम बांधवातून आहे पण सर्व समाजाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी या व बिलाच्या जे जा ज्यांनी समर्थन केलं आहे त्यांचा निषेध करतो ज्यांनी हे बिल आणलं आहे हे भाजप सरकार महायुती सरकारचासुद्धा या ठिकाणी धिक्कार आणि निषेध करतो आम्ही कारण की जे काही एकोणीसशे पंच्याण्णवचा व बिल कायदा सुधारणा कायदा होता त्यामध्ये त्यांनी आज बदल केलेला आहे आणि ह्या बदलामध्ये बराच अधिनियम आणि नियम बदललेले आहेत जेणेकरून मुस्लिम समाज असेल मस्जिदी असतील मदरसा स्कूल असतील किंवा त्या समाजावर अनेक प्रकारे अन्याय होत आहे मला वाटतंय की ह्यामध्ये देशामध्ये अनेक प्रश्न असताना महागाईचा प्रश्न आहे पीक विम्याचा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे आज लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देतो म्हणले तर ते पंधराशे रुपयेपर्यंत स्थिमित झालेले आहेत अनेक आश्वासनं शेतकर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करतो म्हणणारे हे राज्यकर्ते आज दुसरीकडं मन विचलित करून या ठिकाणी हे हिंदू मुस्लिमांमध्ये भांडणं लावण्याचं काम या ठिकाणी हे सरकार करत आहे आणि आज हे जे काही काळा कायदा आहे तो मागं घेण्यापर्यंत आपण सर्वजण मुस्लिम बा बांधवांसमोर आणि जिल्हा काँग्रेस कमिटी का असेल आज भारताचे विरोधी पक्ष नेते राहुलजी गांधी मल्लिकार्जुनगी खरे साहेब आणि आपले राज्यसभेचे खासदार इम्रान प्रताप गडी हे अभ्यासपूर्ण भाषण करून त्या ठिकाणी व बिलाला विरोध केला दोन दिवस हे लोकसभा आणि राज्यसभा चालली त्यानंतर त्यांनी मतदान घेऊन या ठिकाणी मतदान घेऊन या ठिकाणी हा विधेयक संमत केलं पण हे विधेयक मला वाटतं की फार काय टिकणार नाही त्याला विरोध प्रचंड प्रमाणामध्ये होत आहे हा काळं बिल जे आहे किंवा काळा कायदा आहे हे मागं घेण्यासाठी आपण सर्व मुस्लिम बांधवाबाबत राहण्याचा आपण आम्ही ग्वाही देतो आणि यापुढूनही आज तर धरले आंदोलन आहे येणाऱ्या काळामध्ये रस्त्यावर उतरून या ठिकाणी आंदोलन करू असा आम्ही या ठिकाणी इशारा देत आहोत एकीकडे मोदी सौगात द्यायची आणि एकीकडे मुस्लिम समाजाची जमीन मोठ्या मोठ्या उद्योगपतींच्या खिशात घालायची दोन हजार चौदापासून ते दोन हजार चोवीसपर्यंत या देशात भाजप सरकारचे आठशे पंचवीस खासदार निवडून आले या खासदारामध्ये एकही खासदार मुस्लिम समाजाचा नव्हता या खासदारामध्ये एकही मुख्य मंत्री हा मुस्लिम समाजाचा नव्हता त्यांनी पहिल्या आपल्या विचारात बदल करावा आणि परत वक्फ बोर्डच्या कायद्यामध्ये बदल करावा सुधारणा आपल्या विचारात करावी नंतर मुस्लिम समाजाचे हित जोपसावे गोरगरीब मुस्लिमांचा याच्यामुळे फायदा होणार असं सरकारचं म्हणणं आहे त्याबद्दल तुमचं काय म्हणणं गोरगरीब जनतेचा फायदा आणि भाजप सरकार हे कुठं तर हास्यास्पद वाटतं त्याने मुस्लिम समाजाचा विचार सोडून इतर सुद्धा विचार करावा मुस्लिम समाज आणि मुस्लिम मफबळ यासाठी सक्षम आहे